नमस्कार भावांनो, Shrikant Bansode या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. तर भावांनो, थंबनेल पाहून तर माहीतच झाला असेल की आपला हा आजचा विषय हा कयावरती आहे. तर भावांनो, तुमच्यासाठी साखरपुडा समारंभ निमित्ताने एकदम खतरनाक असा न्यू ट्रेंडिंग असा बॅनर घेऊन आलेले आहे. तर भावांनो, व्हिडिओला जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि ज्या या बॅनरची जे PPL जी फाईल आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर भावांनो, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर भावांनो, त्या फाईलला दोन प्रकारचा पासवर्ड दिलेला आहे. ते पासवर्ड जे आहे ते मी या व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये बोलून सांगितलेलं आहे. तर भावांनो, चला तर मग जास्त न वेळ घेता व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर भावांनो, फोटो एडिटर हे ॲप ओपन करूया. ओपन केल्यानंतर भावांनो असा इंटरफेस आला. इंटरफेस आल्यानंतर इथं न्यू असं दिसत आहे. या न्यूला असं क्लिक करायचा. क्लिक केल्यानंतर भावांनो, जे आपल्या बॅनरची जे साईज आहे ते इथून टाकून घ्यायचे. तर भावांनो, जे मी साईज टाकलेले आहे ते तुम्ही पण टाका, कारण का जे आपली जे PPL जी फाईल आहे ते क्रॉप होत नाही. तर भावांनो, जे मी वेट जे आहे ते 1080 असं टाकलेले आहे आणि हाईट जे आहे ते 1280 असं टाकलेलं आहे. आणि जे आपण जे करालेले आहे बॅनर पिक्सलमध्ये करत आहे, असं पिक्सलला करायचा. पिक्सल केल्यानंतर इथे 75 टाकायचा. पिक्सल 75 टाकल्यानंतर इथे ओके करायचा. ओके केल्यानंतर जे आपल्या बॅकग्राऊंड जे आहे ते तयार झालेलं आहे. ओके, असं तयार झाल्यानंतर भावांनो, इथं जे आपली PPL जी फाईल आहे ते इथून ॲड करायची. ॲड कशी करायची तर भावांनो, इथं 3 डॉट दिसत आहे कोण्याला, या कोण्याला असं क्लिक करायचा. क्लिक केल्यानंतर असा इंटरफेस ओपन झाला. ओपन झाल्यानंतर भावांनो, इथे पिक्सलच्या खाली टेक्स्ट म्हणून दिसत आहे बघा भावांनो, हे टेक्स्ट, या टेक्स्टला असं क्लिक करायचा. क्लिक केल्यानंतर लेअर पॅनल ओपन झाला. इथे हे बघा, हे लेअर पॅनल ओपन झालं. तर लेअर पॅनल ओपन झाल्यानंतर इथे खाली दिसत आहे बघा भावांनो 3 डॉट, या 3 डॉटला असा क्लिक करायचा. क्लिक केल्यानंतर असा इंटरफेस ओपन झाला. तर असा इंटरफेस ओपन झाल्यानंतर इथे हे बघा खालून तिसरा नंबर लोड लेयर्स, हे लोड लेयर्स दिसत आहे. या लोड लेयर्सला असं क्लिक करायचा. क्लिक केल्यानंतर जे आपली जे फाईल आहे ते इथून लोड करायचे. तर भावांनो, जे फाईल आहे ते फाईलची लिंक जे आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर भावांनो, त्या फाईलला दोन प्रकारचा पासवर्ड दिलेला आहे. ते पासवर्ड जे आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये सांगितलेले आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला जेणेकरून पासवर्ड तुम्हाला मिळून जाईल. तर भावांनो, जे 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 आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ जर आवडल्यास तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर भावांनो, इथं आहे फाईल, या फाईलला असा क्लिक करायचा. क्लिक केल्यानंतर जे आपली फाईल आहे तिथून लोड झालेलं आहे. याला असं ओके करायचं. ओके केल्यानंतर लेअरला असं क्लिक केल्यानंतर हे सिलेक्ट ऑल आहेत भावना, जे आपले आहे ते आता सिलेक्ट ऑल आहेत. तर त्याला सिलेक्ट ऑलला कसं काढायचा, तर भावना इथे हे ब्ल्यू दिसत आहे बघा खाली, या ब्ल्यूला क्लिक करायचा. क्लिक केलं की सगळं निघून आहे, सगळं निघून जाते. ओके, हे बघा धोंडीराम लेअरला क्लिक करायचा. क्लिक केल्यानंतर हे बघा नाव इथून आपण असं चेंज करू शकता. हे बघा, ओके, हे बघा या उदाहरणामध्ये असं आता आपल्याला दुसरं नाव टाकायचं आहे इथं. हे बघा धोंडीरामच्या जागी आपल्याला दुसरं नाव टाकायचं आहे. तर कसं टाकायचं आता, इन्फिनिट फॉन्ट आहे, याचं युनिकोड काढून घेऊ आपण. युनिकोड काढण्यासाठी आपल्याला हे इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर हे लागते, हे ॲप लागते भावांनो. यावरती असं क्लिक करायचा, याला नेट लागते भावांनो. आपलं जे आहे ते नेट बंद आहे, चालू करूया. ओके, ट्राय अगेन. हां, तर भावांनो पहिला जे पासवर्ड आहे ते 11 आणि 22 असं आहे. नेट चालत नाही गावाकडं असल्यामुळं. अरे बॅक घेऊया, बॅक घेऊ, अजून परत ओपन करूया. उत आलं तर, अरे यार येत नाही, चला जाऊ दे, आपण साधं फॉन्ट यूज करू, चालते. ओके, बटन असं या बटनवरती असं क्लिक करायचा. क्लिक केल्यानंतर जे आपले जे आहे ते नाव टाकून घ्यायचं आहे. उदाहरणार्थ आता माझं टाकतो Marathi Unicode SHRIKT Shrikant. Okay, असं आला. हे साधं हे फॉन्ट चेंज करायचं. फॉन्ट कसं चेंज करायचा, त्यावरती क्लिक करायचं, प्रिफरन्स. ओके, इथं आहे बघा फॉन्ट चेंज करायचं. ओके, मी टाकतो पॉपिन्स. हे बघा फॉन्ट्स, पॉपिन्स फॉन्ट्स. हे बघा. ओके, याचा कलर पण चेंज करायचा, कलर पण चेंज करायचा. या पेन्सिलला असं क्लिक करायचा. क्लिक केल्यानंतर हे टेक्स्ट इथं आहे, इथं आहे बघा कलर्स. ओके, अप्लाय. हे बघा कलर्स सर्व काही चेंज करू शकता भावांनो तुम्ही.
हे बघा, फोटो पण चेंज करू शकता. हे बघा, फोटो कसं चेंज करायचे, यावरती असं क्लिक करायचा. क्लिक केल्यानंतर इथे पेन्सिल आयकॉनला असं करायचं, तर इथे ए दिसत आहे बघा, एला क्लिक करायचा. क्लिक केल्यानंतर जे सेकंड जे पासवर्ड ते आहे जे आहे ते भावांनो 33 आणि 44 असं आहे. या अल्बमला क्लिक करायचा. क्लिक केल्यानंतर उदाहरणामध्ये मी कोणती तरी एक घेतो, तुम्हाला दाखवण्यासाठी घ्यावं फोटो हे घेतो. ओके, असं आहे बघा. हे ऑलला असं क्लिक करायचं. इथं ऑलला असं क्लिक केल्यानंतर हे ब्रश पण होतं बघा. ओके, असं आपल्याला ब्रश करायचे नाही. हे बघा असं ॲड. ओके, असं मी तुम्हाला दाखवलं, असं ॲड करू शकता तुम्ही. चालते, जे मी पहिल्याचे आहे तेच ठेवतो. ओके, साखरपुडा, इथं हे टायमिंग चेंज करायचे तुम्हाला. हे बघा कुठं आहे साखरपुडा, हे बघा हे फॉन्ट आहे इन्फिनिट. हे बघा, हे बघा फॉन्ट पण चेंज करून दाखवतो. हे बघा फॉन्ट सर्व काही चेंज होऊ शकते याच्यात. हे बघा इथे असं तारीख चेंज करून टाकायची तुम्ही, मस्त एकदम सोपं होऊन जाते. हे क्लिक करायचं, या पेन्सिलला असं क्लिक करायचा. इथं आता उदाहरणामध्ये तारीख आता आपण काहीतरी टाकूया, 25 टाकू, असा 25. ओके, 25/11/2025 रोजी सकाळी 11 आहे. ओके, असं एकदम सोपं तुम्हाला अप्लाय करायचं. ओके, हे बघा 25 एकदम मस्त आहे. मी सर्व बॅग घेतो फाईल. ओके, हे आता हे असं झाल्यानंतर असं सेव्ह करायचं. सेव्ह कसं करायचं भावना, इथे हे राईट आहे बघा, राईटला असं क्लिक करायचा. क्लिक केल्यानंतर अजून हे असं सेव्ह होतं. JPG, PNG, website, PDF, ETC असं आहे. हे JPG करतो, JPG gallery. Okay, save झालं.